अक्षय हिरगुळे, निलेश जाधव, निलेश जाधव नाशिक,
चालू कुस्ती संपल्यानंतर सत्याऐंशी किलो विनोद शिनगरे सोलापूर लाल कास्टूम, विराज राजवडे पुणे जिल्हा निळा कास्टूम, नासिर शेख
विकास पिसाळ सातारा द्वितीय पुकार.
नास नासिर शेख जळगाव लाल कास्टूम, दर्शन चव्हाण कोल्हापूर निळा कास्टूम. सत्याऐंशी किलो ग्रीको रोमान मॅट क्रमांक एक वरती ताबडतोब तयार होण्याचं आहे. चालू कुस्ती संपल्यानंतर
अडुसष्ट केजी महिला कुस्ती पहिली कुस्ती होणार आहे.
विकास पिसाळ सातारा तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर बाद.
Shravani Shelke Kolhapur red costume
Abhishek Dhondge
Hrithik Mane
versus Pritam Dabhade Pune जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
Ahmednagar Vijay.
अहमदनगर
दुसरी कुस्ती होते Shrunkhala Ratnapal Raigad red
चला Akshay Hirugade
Vijay.
costume, Mayuri Salunke Kolhapur blue costume.
Kolhapur, Nilesh Jadhav Nashik जिल्हा.
अडुसष्ट केजी.